बुध्दगया महाबोधी महाविहार बौद्धच्या ताब्यात द्या, खटाव तालुक्यातून आंबेडकर चळवळीचे कार्यकर्त्यांची मागणी. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. बुद्धगयातील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावे आणि बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी भारतीय भिक्खू संघाचे गेले पन्नास दिवस आंदोलन सुरू आहे. या आंदोलनातील जगभरातून पाठिंबा मिळत आहे, परंतु अजूनही केंद्र सरकार आणि बिहार सरकार या मागणीला दाद देताना दिसून येत नाही. याच पार्श्वभूमीवर भारतभर तमाम बौद्ध बांधव आंदोलन करत आहेत. त्यामुळे बौद्ध समाजामध्ये तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे आणि आता सर्व देशभरामधून बौद्धगया मुक्ती आंदोलनास पाठिंबा व्यक्त करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि सर्वच राजकीय पक्षातील बौद्ध बांधवांनी ठिकठिकाणी विविध स्वरूपाची आंदोलने करत तसेच सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यामुळे समाजातील खटाव तालुका भारतीय बौद्ध महासभा आणि सर्वपक्षीय बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने भव्य मोर्चा काढून तहसीलदार कार्यालय वडूज खटाव येथे धरणे आंदोलन करून राष्ट्रपतींच्या नावे आपले निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये मागणी आहे की लवकरात लवकर मान्य करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही यापुढे अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला. या आंदोलनामध्ये सर्वच आंबेडकरी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यामध्ये माननीय गणेश भोसले, शिवाजी सर्वगुड, अमरजीत कांबळे, बाळासाहेब झेंडे, अजित नलवडे, सत्यवान कमाने, संदीप खरात, भगवान मोरे, सुनील कदम, मिलिंद रणदिवे, सुनील मिसाळ, प्रशांत सर्वगुड, कुणाल गडांकुश, बबन जगताप, विठ्ठल नलावडे, अर्जुन भालेराव, नितीन भोसले, दत्ता केंगारे, गौतमी मसने, अनिता तोरणे, बापूराव वाघमारे, गणेश यादव, संदेश वाघमारे, मान्य कार्यकर्ते, भीमसैनिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.